योगा शिकवणाऱ्या मॅडमकडे लावला योगा क्लास. आणि सकाळी योगा शिकवताना मॅडमला मी असे काही केले, मॅडमसोबत मी दुसराच योगा सुरू केला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी अनमोल. मला नेहमी सोशल मीडियावर राहायची सवय. दिवसभर माझ्या हातात मोबाईल राहत होता. मला काही काम नव्हते. माझे आई वडील चांगले नोकरीवर होते आणि मी एकुलता एक मुलगा होतो. त्यामुळे मी काहीच करत नसे. दिवसभर फिरणे आणि मोबाईल बघणे एवढंच. एक दिवस मोबाईल बघता बघता माझी नजर एका योगा शिकवणाऱ्या मॅडमवर गेली. मॅडम सोशल मीडियावर व्हिडिओ टाकत असे तिचे योगाचे. मी तर ते व्हिडिओ बघून तर मला ती मॅडम खूप आवडली. मॅडम एकदम आणि योगा ड्रेसमध्ये तर खूपच छान दिसायची. मी खुलासा केला, तिचे नाव टीना. मी टीना मॅडमला मेसेज केला, पण मला काही तिचा रिप्लाय नाही आला. मी परत मेसेज करत होतो. टीना मॅडमचे योगा क्लास पण होते, ती योगा शिकवत. मला एक दिवस मेसेजचा रिप्लाय आला. माझे थोडेफार बोलणे झाले. मी टीना मॅडमला म्हणालो, मला पण योगा शिकायचा, मला क्लास लावायची आहे. टीना मॅडम म्हणाली, मी मुलांना नाही शिकवत योगा, फक्त मुलींना शिकवते. मी थोडा नाराज झालो. मी म्हणालो, मला शिकवा ना मग, मला खूप इच्छा आहे तुमच्याकडून योगा शिकायची. मला सांगा तुमचे क्लास कुठे आहे, मी येऊन भेटतो. मला टीना मॅडमने क्लासचा पत्ता सांगितला. खरं तर मला योगा शिकायचा नव्हता, माझा तर दुसराच इरादा इरादा होता. कारण मी जेव्हापासून टीना मॅडमचे योगाचे व्हिडिओ बघतो, माझ्या मनात तर टीना मॅडमबद्दल. मी टीना मॅडमच्या क्लासच्या पत्त्यावर गेलो. क्लास समाप्त झाला होता आणि माझी नजर टीना मॅडमवर पडली. मी तर टीना मॅडमला बघून व्हिडिओपेक्षा तर प्रत्यक्ष टीना मॅडम खूप भारी दिसत होती. मला मॅडमनं बघितले आणि मला टीना मॅडम म्हणाली, तू तर वयाने माझ्यापेक्षा थोडा लहान असेल, तुला योगा शिकायचा आहे का नक्की? मी म्हणालो, हो, मला शिकायचा योगा.
मॅडम माझ्यापेक्षा फक्त दोन वर्षांनी मोठी होती. मी तर बोलायचो कमी आणि मॅडमला बघायचो जास्त. माझी नजर तर टीना मॅडमवरून एकदम टक लावून होती. टीना मॅडम म्हणाली, का बरं तुला योगा शिकायचा? मी म्हणालो, तुमच्यामुळे. टीना मॅडम म्हणाली, माझ्यामुळे म्हणजे? मी तर पुढे बोलणारच होतो, पण मी थांबलो. मी तर खरं सांगणार होतो की मला टीना मॅडम आवडते, मला त्यांच्यासोबत वेळ घालवायचा जास्त आणि बरेच काही, त्यामुळे मी योगा शिकतोय. टीना मॅडम म्हणाली, बरं उद्या सकाळी ये. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठलो आणि लगेच टीना मॅडमकडे गेलो. मला मॅडमने ज्या टायमाला बोलवले होते तेव्हा तर तिथे कोणीच नव्हते. मी तिथे गेलो. टीना मॅडम तर एकदम शॉर्ट ड्रेसमध्ये होत्या. माझी नजर तर टीना मॅडमवरून हटत नव्हती. मला अगोदर टीना मॅडमने थोडा योगा करून दाखवला. मी तर अगोदरच फक्त मॅडमकडे लक्ष दिले. मी तर मॅडमला म्हणत की नाही समजले, अजून करून दाखवा योगा. नंतर मला टीना मॅडम जवळ येऊन शिकवू लागली. मला तर तेच हवं होतं, मॅडमचा स्पर्श. मला नाही समजले, परत करून दाखवा असं म्हणत म्हणत मी तर दोन तास घालवले. नंतर बाकी मुली आल्या होत्या. मला टीना मॅडम म्हणाली, चल आता तू उद्या ये, आता यांना शिकवायचा. मी म्हणालो, टीना मॅडम मी इथे बाजूला थांबून बघतो. मी तिथे साईडला थांबलो आणि योगा बघू लागलो. योगा कसला, मी तर टीना मॅडमला बघत होतो. माझी पूर्ण नजर फक्त टीना मॅडमवर होती. टीना मॅडम पण माझ्याकडे बघू लागली. माझे आता रोज पण असे सुरू होते. मी पण आता टीना मॅडमला जेव्हा ती माझ्याजवळ येत, मी तर बहाणा करत होतो टीना मॅडमला स्पर्श करायचा. आणि नंतर माझं शिकवणं झालं तर मी तिथे साईडला उभा राहून टीना मॅडमला बघत असे. नंतर हळूहळू टीना मॅडमच्या लक्षात येऊ लागलं की मी क्लास फक्त टीना मॅडमला, कारण मी तर बहाणा करून मॅडमला स्पर्श करत होतो. टीना मॅडम म्हणाली, तुला नक्की योगा शिकायचा की दुसरंच काही? मग मी आता टीना मॅडमला खरं सांगितले आणि मी मॅडमला म्हणालो, मला तुम्ही आवडता, त्यामुळे मी. बोलता बोलता तर मी टीना मॅडमला जवळ ओढले आणि टीना मॅडम पण आता. नंतर मी आणि टीना मॅडम आतमध्ये गेलो आणि आम्ही योगा सोडून दुसराच योगा. माझे तर स्वप्न पूर्ण होऊ लागले, कारण मी अगोदरच विचार केला होता की योगा शिकवणाऱ्या मॅडमसोबत, आणि ते आता रिअलमध्ये होत होते. अगोदर मी टीना मॅडमच्या प्रेमात होतो, पण आता टीना मॅडम पण असेच. एक दोन महिने झाले आणि नंतर अचानक मला टीना मॅडम म्हणाली, उद्यापासून तू येऊ नको इकडे. मी म्हणालो, काय झाले अचानक असे का बोलत आहे? नंतर मला टीना मॅडमने सांगितले. टीना मॅडम म्हणाली, माझे लग्न झाले आहे आणि माझे मिस्टर एक वर्षापासून बाहेर देशामध्ये गेले होते, त्यामुळे मी तुझ्याकडे आकर्षित झाले होते, पण आता ते आले आहे, आता तू सर्व विसरून जा. नंतर तर मला टीना मॅडम कधी भेटलीच नाही. आता तर तिने योगा क्लास पण बंद केले होते आणि ती तिच्या मिस्टरसोबत बाहेर देशामध्ये गेली होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.